मराठी चित्रपटसृष्टीत दोन हजार पंचवीस हे वर्ष ऐतिहासिक आणि संतपटांसाठी विशेष ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, मराठा साम्राज्य आणि संत परंपरा यांचे महत्त्व अधोरेखित करणारे अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. विशेषतः प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांची शिवराज अष्टक मालिका आणि नवीन संतपट रसिकांना इतिहास व भक्तिरसाचा अनोखा अनुभव देणार आहेत. दिग्पाल लांजेकर लिखित दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा बहुप्रतीक्षित चित्रपट संत मुक्ताबाई यांच्या जीवन प्रवासावर आधारित आहे. स्त्री पुरुष भेदापलीकडे जाऊन जीवनाची खरी शिकवण देणाऱ्या संत मुक्ताबाईंच्या संघर्षमय आणि भक्तिरसाने परिपूर्ण वाटचालीचे दर्शन या चित्रपटातून घडणार आहे. याचबरोबर जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंग गाथेवर आधारित आनंद डोह हा चित्रपटही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. योगेश सोमन लिखित आणि दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित हा चित्रपट दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यात प्रदर्शित होणार आहे. अभंग गाथा इंद्रायणी नदीत बुडाल्यानंतरचे संत तुकाराम महाराज यांचे जीवन आणि तत्कालीन समाजावर झालेल्या परिणामांची कथा यात मांडण्यात आली आहे. इतिहासप्रेमी प्रेक्षकांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये आणखी एक ऐतिहासिक मेजवानी ठरणार आहे. पुरंदरच्या वेढ्यादरम्यान अपूर्व शौर्य गाजवलेल्या मुरारबाजी देशपांडे यांच्या पराक्रमावर आधारित वीर मुरारबाजी पुरंदरची यशोगाथा हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटात अभिनेता सौरभ राज जैन छत्रपती शिवाजी महाराजांची तर अंकित मोहन मुरारबाजी देशपांडे यांची भूमिका साकारत आहेत. दरम्यान अभिनेता रितेश देशमुख राजा शिवाजी या चित्रपटातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहेत. हा चित्रपट मराठी आणि हिंदी भाषांमध्ये प्रदर्शित होणार असून यामध्ये रितेश देशमुख मुख्य भूमिकेसह दिग्दर्शकाची जबाबदारीही सांभाळणार आहेत. ऐतिहासिक चित्रपटांची निर्मिती करताना सत्यता जपणे आणि अभ्यासपूर्ण मांडणी करणे महत्त्वाचे असते. चित्रपटांचा प्रभाव प्रेक्षकांवर पडत असल्याने इतिहासाच्या अभ्यासातून त्याची निर्मिती होणे आवश्यक आहे. त्यामुळेच माझ्या ऐतिहासिक चित्रपटांना चांगला प्रतिसाद मिळतो, असे मत दिग्पाल लांजेकर यांनी व्यक्त केले. प्रेमकथा, थरारपट आणि हास्य चित्रपटांच्या जोडीने मराठी चित्रपटसृष्टीत ऐतिहासिक आणि संतपटही यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटांना प्रेक्षक कसा प्रतिसाद देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.